नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला जवसाची चटणी दाखवणार आहे. जवस आपल्याला खूप फायदेशीर आहे. गुडघेदुखीचा आजार असेल, कंबरदुखीचा आजार असेल तर तो नाहीसा होतो नियमित सेवन केल्याने. याचे तुम्ही नियमित घ्या जवस, <clears throat> चटणी खावा किंवा जवस खावा नुसतं. ह्याला आलशी पण म्हणतात बघा. आणि मी त्याच्यामध्ये तीळ टाकणार आहे आणि तिळामुळे पण आपल्या गुडघ्याला वगैरे ना चांगलं कॅल्शियम मिळतं. तर तीळ आणि जवसाची चटणी मी दाखवणार आहे आज तुम्हाला मस्तपैकी. काही जास्त साहित्य नाही आहे. मिरच्या घेतलेल्या आहेत मी, इथं जवस आहे आणि इथं तीळ आहेत, मीठ आहे आणि थोडेसे जिरे घेणार आहे. तर एवढंच आपल्याला लागणार आहे साहित्य. तर आपण चला बघूया आता कशी करायची जवसाची चटणी. तर मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये जवस टाकणार आहे. आणि चांगलं भाजून द्यायचं आपल्याला व्यवस्थित. चांगले हे उडतात बघा, असे चटचट चटचट आवाज येतो. चांगले भाजले ना, एकदम जास्त पण भाजायचे नाही आपल्याला, खूपच काळे करायचे नाही आहे. बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे मस्त. खूप आपल्याला जवस म्हणजे रामबाण उपाय आहे आपल्या कमरेच्या आजारावर, गुडघ्यांच्या आजारावर, कुठलाही आजार असू द्या, जवसाचं सेवन केल्याने खूप आजार दूर होतात आपले. तर आपण जवस खाल्लंच पाहिजे. आपण असं रोज खात नाही, तर चटणी जरी करून ठेवली ना तुम्ही तर मस्तपैकी आपण एक चमचा रोज खाऊ शकतो चटणी. हे बघा आवाज यायला लागलाय, हे मस्त आता भाजलेले आहेत बघा. मी काढून घेणार आहे आता. तुम्ही आवाज ऐकू शकता. आता मी काढून घेते, भाजलेले आहेत मस्त. याच कढईमध्ये मी तीळ टाकते. तीळ पण छान भाजून घ्यायचे. तिळाला पण जास्त वेळ लागत नाही कारण कढई गरम आहे. तर हे बघा कसा आवाज यायला लागला तिळाचा पण. आता आपण जिरे पण याच्यातच टाकूया आणि गॅस बंद करूया. मिरच्या पण थोड्याशा गरम करून घेते. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकून घेते. आणि बारीक करून घेते चांगलं. हे बघा मंडळी, मस्त बारीक झाले एकदम. किती छान बारीक झाली बघा पूड.
आता याच्यात आपण जवस आणि तीळ टाकूया. चालू बंद चालू बंद करायचं, चालू बंद करतच बारीक करायचं, जास्त बारीक नाही करायचं एकदम. मीठ टाकायचं आणि मस्त चटणी वाटून घ्यायची आता. हे बघा किती छान झाली चटणी आपली, एकदम मस्त. याच्यात लसूण वगैरे काय घालायचं नाही, कारण माझ्या आईने कधीच लसूण घातला नाही याच्यामध्ये, जवसाच्या चटणीमध्ये. लसणाची चटणी वेगळी करायची ती आणि जवसाची चटणी अशीच ठेवायची. खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे बघा आणि खूप भारी लागतं गरम गरम भाकरी. हे बघा, आणि जवसाची चटणी आणि तेल त्याच्यावर टाकायचं, खूप छान लागतं. आणि कांदा घ्यायचा बरोबर ठेवते. भरपूर कॅल्शियम असलेली आपली चटणी तयार झाली आहे. तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान झालेली बघा चटणी, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि भरपूर चटणी होते घरच्या घरी, एकदम मस्त होते, विकत आणायची काही गरज नाही आहे. हे बघा किती मोठी भरणी भरली. खूपच भारी होते, तुम्ही पण नक्की ट्राय करा.